श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. महाराष्ट्रात हा सण अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरात पाडव्याच्या सणाची लगबग यावेळी पाहायला मिळते आणि पाडवा म्हटलं की आधी डोक्यात येतो तो मुहूर्त. दारात गुढी मुहूर्तावरच उभारावी असा सर्वांचा आग्रह असतो आणि त्याचबरोबर त्या शुभ मुहूर्तावरती सोनं चांदी देखील खरेदी केली जाते. यंदाचा गुढीपाडवा हा 30 मार्च 2025 वार रविवारी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने हा पूर्ण दिवसच शुभ मानला जातो. गुढी हे विजयाचे प्रतीक आहे. गुढीची कथा ब्रह्मपुराणाशी संबंधित आहे, ज्यामध्ये ती ब्रह्मदेवाने जग निर्माण केल्यानंतर लावलेला ध्वज म्हणून सांगितली जाते. असे मानले जाते की घरी गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या आयुष्यामध्ये नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो, कारण तो भगवान रामाने रावणावर केलेल्या विजयाचे स्मरण करतो. तसेच हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे आणि कापणीचा सण म्हणूनही ओळखला जातो. तर गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती घरोघरी गुढी उभारताना कोणत्या अशा चुका आपल्याला टाळायच्या आहेत, कारण 99% लोक या 3 चुका करतात, त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, धनहानी होते आणि वर्षभर तुम्हाला याचा त्रास होतो. कळत किंवा नकळतपणे गुढी उभारताना अशा कोणत्या 3 चुका आपल्याला टाळायच्या आहेत. शिवाय गुढी उतरवताना देखील कोणती अशी चूक आपल्याला चुकूनही करायची नाही. गुढीला अतिशय 2 महत्त्वाचे नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचे आहेत. याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आता आपण बघूयात की गुढीपाडव्याच्या दिवशी अशा कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, कारण ह्या चुका 99% लोक करतात, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, अलक्ष्मी, दरिद्रता वास करते, त्यामुळे घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात. आणि गुढीपाडवा जो आहे तो 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक तर आहेच, पण तो मराठी नवीन वर्षाची सुरुवात आहे. त्यामुळे आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ही अगदी उत्साहाने चांगली व्हावी, सकारात्मक व्हावी, यासाठी आपल्याला या 3 चुका आवर्जून टाळायच्या आहेत. तर पहा, आता घरोघरी गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारली जाते. गुढी हे मांगल्याचं प्रतीक आहे, गुढी हे विजयाचं प्रतीक आहे, त्यामुळे अगदी आनंदाने आपल्याला घरामध्ये गुढी उभारायची आहे.
तर पहा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गुढी उभारत असताना आपण जी वेळूची काठी वापरतो ती जी काठी आहे ती नवीन असावी. आपण बहुतांश लोक काय करतो की जुनीच काठी जी आपल्या घरामध्ये पडलेली असते वर्षानुवर्ष तीच काठी आपण वापरत असतो. तर असं न करता आपल्याला नवीन वेळूची काठी जी आहे ती विकत आणायची आहे आणि तीच आपल्याला गुढी उभारताना वापरायची आहे. त्याचबरोबर आपण बऱ्याच जणांकडून म्हणजे शेजाऱ्यांकडे जर एखादी एक्स्ट्राची वेळूची काठी असेल तर ती घेतो. तर उधार उसनवारीवर देखील आपण जर वेळूची काठी आणून त्यावरती गुढी उभारली तर याचाही त्रास आपल्या संपूर्ण कुटुंबाला होतो आणि मग आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, धनहानी होते. कारण वेळूची काठी जी आपण आपल्या घरामध्ये गुढी उभारण्यासाठी वापरलेली आहे ती इतरांच्या घरातील आहे. त्यामुळे जी ही सेवा तुम्ही गुढीसमोर कराल त्याचं सगळं फळ त्या समोरच्या व्यक्तीला मिळेल. त्यामुळे ही चूक तुम्हाला आवर्जून टाळायची आहे. वेळूची काठी तुम्ही गरजेपोटी जर इतरांकडून घेतलीच असेल तर त्यांना यथाशक्ती तुम्हाला 11 रुपये, 21 रुपये हे आवर्जून द्यायचे आहेत. त्यापुढची गोष्ट बघा, आपण गुढी उभारतो त्यावेळेस ती कधीही जमिनीवरती उभारायची नाही. छोटासा पाट किंवा एखादा चौरंग आपल्या घरामध्ये असेल तर तो चौरंग ठेवायचा, त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्या तांदळावरती गुढी उभारायची आहे. म्हणजेच आपल्याला गुढीला आसन द्यायचं आहे. जमिनीवरती कधीही गुढी उभारायची नाही. त्याचबरोबर बघा, गुढीला जी आपण साडी नेसवतो तर ती साडी कधीही नेसलेली नसावी. घडी न मोडलेली साडी म्हणजे नवीन अशी साडी आपल्या घरामध्ये असतेच, म्हणजे जी आपण कधीही नेसलेली नाही किंवा जिला आपण पिको फॉल केलेलं नाही, अशी नवी कोरी करकरीत साडी आपल्याला गुढीला नेसवायची असते. बऱ्याचदा आपण काय करतो की आपल्या घरातीलच आपण वापरलेली सिल्कची साडी, ती कितीही महागाची का असेना पण ती तुम्ही वापरलेली आहे तर ती साडी चुकूनही गुढीला नेसवू नये. आपल्या हातून अशा चुका होतात म्हणून आपल्याला गुढी उभारल्याचं फळ हे मिळत नाही. गुढी हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे गुढीचं वस्त्र हे नेहमी नवीनच असावं. आपल्या घरामध्ये अशा काही साड्या असतात ज्या आपण अजूनही पिको फॉल केलेल्या नसतात. मग काठापदराची एखादी नवीन घडी न मोडलेली साडी तुमच्या घरात असेल तर ती तुम्ही गुढीला नेसवायची आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन साडी आवर्जून खरेदी करावी, पण प्रत्येकालाच नवीन साडी खरेदी करणं शक्य नाही. त्यामुळे जी साडी तुमच्या घरामध्ये आहे ती तुम्ही नेसू शकता, फक्त ती नवी कोरी असावी किंवा तुम्ही एखादं ब्लाऊज पीस असेल तर ते ब्लाऊज पीस देखील गुढीला नेसवू शकता. आणि रंगाच्या बाबतीत म्हटलं तर गुढीला साडी नेसवताना साडीचा रंग हा लाल, हिरवा, पिवळा, त्याचबरोबर केशरी रंग, सोनेरी रंग असे शुभ रंग तुम्हाला निवडायचे आहेत.
अगदी मोरपंखी रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता, पण पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी किंवा पूर्ण काळ्या रंगाची साडी आपल्याला गुढीला चुकूनही नेसवायची नाही. त्यापुढची गोष्ट म्हणजे बघा, गुढी उभारत असताना आपल्या घरातील जितके सदस्य आहेत तेवढ्या सदस्यांनी तिथे उपस्थित असावं. असं नाही की घरातील सर्व सदस्य झोपलेले आहेत आणि आपण घरासमोर गुढी उभारली तर असं आपल्याला करायचं नाही. घरातील लहान मुलं असतील, मोठी असतील, वयोवृद्ध सगळ्यांनी सकाळीच आंघोळ करून तयार राहायचं आहे आणि सर्वांच्या उपस्थितीत तुम्हाला गुढी उभारायची आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर बघा, गुढी उभारल्यानंतर घराची स्वच्छता करायची नाही. बऱ्याचदा आपण काय करतो की गुढी उभारतो आणि मग गुढीच्या आजूबाजूची जागा जी आहे ती झाडून घेतो, पुसून घेतो, घराची स्वच्छता करतो. तर ही चूक तुम्हाला करायची नाही. गुढी उभारल्यानंतर घरामध्ये स्वच्छता केली जात नाही. गुढी उभारायच्या आधीच तुम्हाला पहाटे लवकर उठून घराची स्वच्छता करायची, म्हणजे घराची लादी पुसून घ्यायची, त्यानंतर घरासमोरील अंगण झाडून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एकदा का घरामध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये तुम्ही गुढी उभारली की तिथे साफसफाई तुम्हाला चुकूनही करायची नाही. आता त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, गुढी उभारल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिला जो नैवेद्य गुढीला अर्पण करायचा असतो तो म्हणजे शेवयाची खीर आपल्याला घरामध्ये बनवायची असते. थोडीशी का होईना शेवयाची खीर बनवायची, त्याचा सगळ्यात आधी आपल्याला गुढीला नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर आपण घरामध्ये जो स्वयंपाक करतो, मग बघा बऱ्याच जणांच्या घरामध्ये म्हणजे श्रीखंड पुरीचा नैवेद्य तयार केला जातो गुढीपाडव्याच्या दिवशी. बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य तयार केला जातो. तुमच्या घरामध्ये जशी प्रथा परंपरा आहे त्यानुसार तुम्हाला तो दुसरा नैवेद्य गुढीला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य बघा गुढीपाडव्याच्या दिवशी दाखवला जातो तो म्हणजे कडुनिंबाच्या पानाची चटणी किंवा कडुनिंबाच्या झाडाला जी फुलं येतात छोटी छोटी बारीक बारीक, त्याची एक चटणी तयार केली जाते आणि ती गुढीला अर्पण केली जाते. आणि ही चटणी कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खायची असते. यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे रोग आजार होत नाहीत अशी मान्यता आहे. आणि गुढीसमोर जेही नैवेद्याचं ताट तुम्ही ठेवलेलं आहे, सकाळी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला शेवयाची खीर ठेवायची आहे. थोड्या वेळासाठी ती तिथे ठेवायची. त्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांनी ती खीर जी आहे ती प्रसादा स्वरूप ग्रहण करायची आहे. त्यानंतर दुपारी तुमच्या घरामध्ये स्वयंपाक झाल्यानंतर मग तुम्ही पुरी श्रीखंड चा नैवेद्य बनवलेला असेल किंवा पूर्णावरणाचा नैवेद्य तयार केलेला असेल, ते नैवेद्याचं ताट जे आहे ते गुढीसमोर थोड्या वेळासाठी ठेवायचं. त्यानंतर ते ताबडतोब उचलायचं आहे. असं नाही की तिथे गुढीसमोर ते ताट ठेवल्यानंतर माशा घोंगावत आहेत आणि ते ताट तिथे तसंच पडलेलं आहे. ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. गुढीला नैवेद्य दाखवल्यानंतर ते ताट तुम्हाला तिथून उचलायचं आणि या ताटामध्ये असलेले सर्व पदार्थ थोडे थोडे आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून ग्रहण करायचे, म्हणजे ते खाऊन घ्यायचे आहेत. तर आता आधी सांगितल्याप्रमाणे सकाळी गुढी उभारल्यानंतर गुढी उतरवेपर्यंत किंवा किंबहुना तुम्हाला गुढी उतरवल्यानंतर देखील घरामध्ये झाडू मारायचा नाही, गुढीसमोर तुम्हाला कोणतीही स्वच्छता करायची नाही. असं केल्याने काय होतं की आपल्या घरातली लक्ष्मी जी आहे ती आपण बाहेर काढत असतो. आता तुम्ही म्हणाल की नैवेद्य दाखवला, थोडंसं मी पुसून घेते, तर असं आपल्याला अजिबात करायचं नाही. गुढी एकतर आपण आपल्या घराच्या छतावरती उभी करतो किंवा घराच्या अंगणामध्ये उभी करतो, तिथे थोडीफार धूळ वगैरे साचली तरी हरकत नाही, ती धूळ तुम्हाला झाडून घ्यायची नाही, ती तशीच राहू द्यायची आहे. कारण गुढी आपण दिवसभरासाठी उभारतो, संध्याकाळी आपण ती गुढी उतरवतो, तोपर्यंत आपल्याला ही चूक करायची नाही. त्याचबरोबर गुढी उतरवताना देखील काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत. आता बघा, सूर्यास्तानंतर गुढी जी आहे ती उतरवली जाते. बरेचसे लोक काय करतात की सूर्यास्तानंतर लगेच गुढीजवळ जातात आणि गुढीचं सगळं साहित्य जे आहे ते काढून घेतात एक एक करून. तर असं न करता आपल्याला व्यवस्थित प्रकारे गुढी उतरवून घ्यायची आहे. तर सूर्यास्तानंतर आपल्याला ही गुढी उतरवायची असते. तर त्याआधी काय करायचं की देवघरासमोर जायचं, देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची, तो घराच्या अंगणामध्ये असलेल्या तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. एका ताटामध्ये एक दिवा घ्यायचा आहे, तेलाचा घ्या, तुपाचा घ्या, शिवाय हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आणि थोडेसे कापूर घ्यायचे आहेत, कापूरदानीमध्ये घ्या आणि त्यानंतर तुम्हाला गुढीजवळ जायचं आहे. गुढीजवळ गेल्यानंतर ना तुम्हाला त्या गुढीची परत एकदा पूजा करायची आहे. गुढीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. आपण जो दिवा नेलेला आहे त्याने ओवाळून घ्यायचं, धूप ओवाळून घ्यायचं, खडीसाखरेचा नैवेद्य गुढीला अर्पण करायचा आणि गुढी किंचितशी आपल्याला थोडीशी हलवायची आहे. हलवल्यानंतर ना आपल्याला थोडा वेळानंतर म्हणजेच साधारण एक अर्ध्या तासानंतर मग परत गुढीजवळ जायचं आहे आणि गुढी हळूहळू उतरून घ्यायची आहे. गुढी उतरून घेतल्यानंतर ना हा जो तांब्या आपण गुढीवरती उलटा ठेवलेला असतो तो काढून घ्यायचा आहे, साडी काढून घ्यायची, यावरती आपण जे जे साहित्य लावलेलं असतं ते काढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर जो दिवा आपण नेलेला होता तो दिवा जिथे गुढी उभारली होती तिथे आपल्याला ठेवायचा आहे. जेवढा वेळ जळेल तेवढा वेळ तो जळू द्यायचा, त्यानंतर तो आपोआप शांत होतो. त्याचबरोबर आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा उपाय या कलशाचा करायचा आहे. तर हा जो कलश आपण गुढीवरती उलटा ठेवलेला होता हा कलश आपल्याला सरळ करायचा आहे. यामध्ये आपल्या घरात असलेले तांदूळ जे आहेत ते भरून घ्यायचे आहेत. पूर्ण कलश भरून हे तांदूळ घ्यायचे, त्यावरती एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि हा कलश जो आहे तो आपल्याला देवघरात ठेवायचा आहे. त्यानंतर या कलशामध्ये ठेवलेल्या तांदळाचं काय करायचं तर पहा, हे जे तांदूळ आहे ते तुम्ही परत दुसऱ्या दिवशी तांदळाच्या डब्यात टाकून द्यायचे आहेत. थोडेसे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. आणि ही जी सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं आपण यावरती ठेवलं होतं ते 1 रुपयाचं नाणं तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा मिस्टरांच्या पॉकेटमध्ये ठेवा. सुपारी तुम्ही देवघरामध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. पुढच्या वर्षी ती सुपारी विसर्जित करायची. अशा पद्धतीने गुढी उभारताना तसेच गुढी उतरवताना कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. 99% लोक ह्या चुका करतात, त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, त्यांच्या घरात धनहानी होते. तर याविषयीची संपूर्ण माहिती मी शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.